सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, घटस्थापना प्रत्येकाच्या घरोघरी झाली आहे. घटस्थापना ही 22 सप्टेंबर रोजी झालेली आहे. आता लवकरच घट विसर्जनाची वेळ आलेली आहे. तर घट कधी हलवायचे, घट कोणी हलवायचे, घट कोणत्या दिशेला हलवायचे, त्याच पद्धतीने कोणकोणत्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत, नंतर फुलोरा कधी बांधायचा आहे, पुरणाचे दिवे कोणत्या दिवशी करायचे आहेत, जे ज्यांनी उठता बसता उपवास पकडलेला आहे त्यांनी उपवास केव्हा पकडायचा, केव्हा सोडायचा, त्याच पद्धतीने आपल्याला जो नैवेद्य आहे किंवा घट कोणत्या दिवशी उठवायचे ते आज आपण इन डिटेल मध्ये सविस्तर पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरू नका. बघा, घटस्थापना जसं की प्रत्येकाच्या घरोघरी झालेली आहे. आता प्रत्येकाचा कुळाचार, प्रत्येकाचा कुलधर्म हा वेगवेगळा आहे. सगळ्यांना सगळ्यात अगोदर एकच सांगणं आहे, तुमच्या कुळाप्रमाणे, तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुम्ही तुमच्या बघा गाव वेश वलंडली की प्रत्येकाची परंपरा पद्धत सगळी बदलत असते. ज्या प्रकारे तुमच्या भागामध्ये पद्धत आहे त्याच प्रकारे तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुम्ही घट स्थापना त्याचप्रमाणे तुम्ही घट विसर्जन करायचे आहेत. बघा, भरपूर ठिकाणी वेगवेगळ्या प्रथा आहेत, तुम्हाला जसं की माहित आहे. भरपूर असे देखील गाव आहेत ज्या गावामध्ये सप्तमीला अष्टमीला देखील घट उठवले जातात. शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे का? तर नाही. शास्त्रामध्ये 9 दिवसांचे उपवास सांगितलेले आहेत. भरपूर ठिकाणी अष्टमीला उठवले जातात, भरपूर ठिकाणी विजयादशमीला उठवले जातात. बघा, विजयादशमी म्हणजे 10वा दिवस येतो त्या दिवशी. तर 10व्या दिवशी आपण उचलायचे का? 9 दिवसाचे बनवलेले कशाला आहे शास्त्राने? आता महानवमीचा उपवास हा येतो 1 ऑक्टोबर रोजी. त्यामुळे आपल्याला घट हलवायचे आहेत, घट विसर्जन करायचं आहे. ते म्हणजे घट कधी हलवायचे आहेत आपल्याला? 1 ऑक्टोबर रोजी आपल्याला घट विसर्जन करायचं आहे. म्हणजेच घट आपल्याला या दिवशी उठवायचे आहेत. या दिवशी प्रत्येकाचा उपवास सुटणार आहे. म्हणजे ज्यांचा 9 दिवसांचा उपवास आहे तो देखील या दिवशी सुटणार आहे. ज्यांनी उठता बसता उपवास पकडलेला आहे त्यांचे देखील उपवास त्याच दिवशी सुटणार आहेत. बघा, आता सगळ्यात महत्वाचं, प्रत्येक गावाची प्रथा, परंपरा सगळी काही वेगवेगळी आहे. तुमच्या गावामध्ये तुमच्या कुळाच्या प्रमाणे जसं ज्या पद्धतीने तुम्ही घट विसर्जन करता, ज्या पद्धतीने तुम्ही घट हलवता, त्याच पद्धतीने तुम्हाला घट हलवायचे आहेत. बघा, आता सगळ्यात अगोदर फुलोरा कधी करायचा आहे. फुलोरा म्हणजे काय, कडाकण्या वगैरे कधी करायचे आहेत, तर तुम्हाला अष्टमीच्या दिवशी ही तुम्हाला माळ बांधायची आहे. अष्टमीच्या दिवशी म्हणजेच मंगळवारी 30 सप्टेंबर रोजी तुम्हाला फुलोऱ्याची माळ बांधायची आहे. म्हणजे कडाकण्या करायच्या आहे तुम्हाला त्या दिवशी. आणि त्याचा फुलोरा म्हणजे काय, कडाकण्या. त्या दिवशी तुम्हाला कडाकण्या करायच्या आहेत, देवीचे अलंकार करायचे आहेत. अलंकार म्हणजे काय, त्याचेच अलंकार असतात बघा, वेणी असेल, कंगवा असेल, जोडवी असतील, बांगड्या असतील, अशा पद्धतीने देवीचे वेगवेगळे अलंकार करायचे आहेत आणि तुम्हाला त्या कडाकण्यासोबत तुम्हाला ते देखील बांधायचे आहेत. म्हणजे 9 कडाकण्याची माळ असणार आहे, अलंकार देखील तुम्हाला घटावरती तुम्हाला सोडायचे आहेत. आणि बघा, अशा पद्धतीने अष्टमी तिथीला आपण ही माळ बांधणार आहोत. भरपूर लोक अष्टमी तिथीला होम हवन देखील करत असतात. भरपूर जणांच्या घरी दुर्गा सप्तशतीचे पाठ देखील सुरू आहेत. दुर्गा सप्तशतीचे पाठ कन्यापूजन होम हवन शिवाय पूर्ण होत नाहीत. किंवा तुम्ही कोणती सेवा केली नाही, फक्त तुम्ही नामस्मरण करत आहात तरी देखील तुमच्या घरामध्ये होम हवन व्हायला हवा. आता कशा पद्धतीने हवन करायचं या संबंधीचा व्हिडिओ देखील अपलोड झालेला आहे. कन्यापूजन देखील कोणी अष्टमीला करतं, कोणी नवमीला करत असतं. तुम्हाला शक्य असेल तर तुमच्या इच्छेने करू शकता अष्टमीला किंवा नवमीला. बघा त्याच पद्धतीने आपल्या या सगळ्या सेवा सुरू असतात. आता ज्यांचे उठता बसता उपवास आहेत म्हणजेच काय, जे पहिल्या दिवशी उपवास केलेला ज्यांनी ज्या दिवशी घट बसले होते त्या दिवशी उपवास करून दुसऱ्या दिवशी सोडला होता, म्हणजे एक प्रकारे एकादशी सारखा, त्या सगळ्या लोकांनी अष्टमी दिवशी तुम्हाला उपवास पकडायचा आहे. अष्टमी तिथीला तुम्हाला उपवास पकडायचा आहे आणि नवमीला ज्या वेळेस तुमचे घट हलणार आहेत त्यावेळेस नंतर तुम्हाला नैवेद्य दाखवून उपवास सोडायचा आहे. म्हणजे महानवमीच्या दिवशी तुम्हाला उपवास सोडायचा आहे. संध्याकाळच्या वेळेस जरी उपवास सोडला तर अतिशय उत्तम आहे. म्हणजे महानवमीचा दिवसभराचा उपवास तुमचा घडला जातो. बघा या दिवशी तुम्हाला अष्टमीच्या दिवशी उपवास जे उठता बसता पकडणार आहेत त्यांनी, आणि ज्यांचे 9 दिवसाचे आहेत त्यांनी देखील महानवमीचा दिवसभराचा सगळा उपवास तुम्हाला करायचा आहे आणि तुम्हाला संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला उपवास सोडून द्यायचा आहे. बघा आता भरपूर ठिकाणी अशी देखील प्रथा आहे की घट हलले की लगेचच उपवास सोडला जातो. प्रत्येकाची प्रथा वेगळी आहे. तुमच्या भागात जशी पद्धत आहे तशाच पद्धतीने तुम्ही उपवास सोडायचा आहे. बघा आता या दिवशी पुरणाचा स्वयंपाक केला जातो. म्हणजेच महानवमीला घट हलवताना आपल्याला पुरणाचा स्वयंपाक लागणार आहे. तर पुरणाचा स्वयंपाक आपल्याला करायचा आहे. नंतर बघा पुरणाची आरती देखील आपल्या देवी आईला दाखवली जाते. पुरणाच्या आरतीने पुरणाच्या आरत्या तयार केल्या जातात. आता तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल एका ताटामध्ये तुम्हाला पुरण घ्यायचं आहे, थापून व्यवस्थित थापायचं आहे. त्याच्यामध्ये व्यवस्थित असे होल करायचे आहेत. बघा 11 वाती, 21 वाती, 51 वाती, तुम्ही ज्या पद्धतीने करता तुमच्या भागामध्ये तुम्ही 11 वाती जरी घेतल्या तर व्यवस्थित पुरण थापून घ्यायचं आहे. त्याच्यात आधी 11 होल करायचे आहेत आणि ज्या फुलवाती आहेत त्या व्यवस्थित शुद्ध तुपामध्येच, तेल नाही टाकायचं, शुद्ध तुपामध्येच तुम्हाला बुडवून व्यवस्थित तुम्हाला त्या फुलवाती ठेवायच्या आहेत. आणि त्याने आपल्याला पुरणाच्या आरती आपल्या देवी आईच्या, आपल्या आई भगवतीची आपल्याला आरती करायला विसरायचं नाहीये, एवढं एक लक्षात घ्यायचं आहे. तुमच्याकडे पद्धत नसेल, ताई आम्ही पहिल्यांदाच करणार आहोत तर करू का? बघा आपल्या देवीचा कुळाचार करायला कोणाची परमिशन घ्यायची गरज नाहीये, तुम्ही त्या दिवशी करू शकता. आता घट हलवताना 1 तारखेला आपल्याला घट हलवायचे आहेत. घट हलवताना आपल्या घरातील जो कर्ता पुरुष आहे त्याने घट हलवायचे असतात. कर्ता पुरुष आणि इतर लहान मुलं, 5 मुलं तुम्हाला बोलवायची आहेत. आता लहान नाही भेटली तर तुम्हाला दुसरी 5 मुलं जर भेटली, 5 माणसांनी जरी उठवले तरी देखील चालतील, त्यांनी आणायचं आहे. नंतर आपला जो घट आहे तो घट व्यवस्थित बघा, आता प्रत्येकाची पद्धत वेगळी आहे. पहिल्यांदा घट थोडासा उत्तर दिशेला हलवायचा आहे. घट चुकूनही डायरेक्ट उचलाय जाऊ नका. ज्या प्रकारे आपण गणपतीमध्ये गणपती थोडासा हलवतो त्याच प्रकारे घट देखील उत्तर दिशेला थोडासा हलवायचा आहे आणि हलवल्यानंतर घट आपल्याला उचलून घ्यायचा आहे.
म्हणजेच घटावरचं कोणी कोणी नारळ उचलतं आणि नारळ फक्त वर खाली करत असतं. कोणी कोणी फक्त बघा आपल्या टॉवेलमध्ये ज्या टॉवेल हंतरतात, प्रत्येकाने टोपी घालायची आहे, टॉवेल हंतरतात, त्याच्यावरती पुरणाचा सगळा नैवेद्य असतो. म्हणजेच आपण जो नैवेद्य केलेला आहे तो नैवेद्य त्याच्यावरती आरती ठेवली जाते आणि सगळ्यांनी 5 जणांनी पकडून एळकोट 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 जय मल्हार सदानंदाचा एळकोट, एळकोट एळकोट जय मल्हार सदानंदाचा एळकोट अशा पद्धतीने 5 वेळा म्हणतात आणि त्याच्यातील धान्य जे आहे ते असे उपटून घेऊन प्रत्येक जण आपापल्या टोपीमध्ये लावत असतो. अशा पद्धतीने घट हलवले जातात. त्याच पद्धतीने कडाकण्याची जी माळ लावलेली आहे ती कडाकण्याची माळ ती तोडून देखील खाल्ली जाते. अशा पद्धतीने आपल्याला घट हलवायचे आहेत. 1 तारखेला आपला प्रत्येकाच्या घरोघरचे घट हलणार आहेत. बघा आता घटातले जे धान आहे किंवा त्याच पद्धतीने नारळ आहे, जी पानं लावलेली आहेत, आपण ज्या माळा सोडलेल्या आहेत त्या माळांचं वगैरे काय करायचं, तर बघा हे सगळं निर्माल्य आहे. आता दुसऱ्या दिवशी घट हलवले म्हणलं की लगेचच विसर्जन करून टाकायचं नाही. त्या दिवशी तो संपूर्ण देवी आपल्या घरामध्ये देवी आहे सूक्ष्म रूपामध्ये असते महानवमीच्या दिवशी, तर तुम्हाला त्या दिवशी तसंच ते ठेवायचं आहे साईडला, पण त्या दिवशी लगेचच विसर्जन करायला जायचं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे विजयादशमीच्या दिवशी म्हणजे सकाळ उठून तुम्हाला घट तुम्हाला पाण्यामध्ये विसर्जन करून द्यायचं आहे. त्याच्यातील जे धान आहे ते ओटी भरताना वगैरे बघा त्याच्यातील धान थोडंसं ओटीमध्ये टाकता येतं. त्याच पद्धतीने तांब्यातील जे पाणी आहे तुम्हाला सगळ्या घरामध्ये थोडं थोडं शिंपडायचं आहे टॉयलेट बाथरूम सोडून. नंतर त्या पाण्यामध्ये तुम्हाला ते पाणी एक तुळस सोडून कोणत्याही झाडाला घालू शकता. त्याच पद्धतीने बघा ती माती जी आहे ती मातीतले जे धान आहे ते बाजूला करून तुम्ही त्याच्यामध्ये एखादं रोप लावू शकता. त्याच पद्धतीने बघा पाणी वगैरे आहे, पाणी जे आपण नागवेलीची पाणी लावली असतील, त्याच पद्धतीने फुलांच्या माळा असतील, ते सगळं निर्माल्य आहे, ते निर्माल्यात तुम्ही सोडून द्यायचं आहे. आणि जो घटी नारळ ठेवलेला आहे, भरपूर ठिकाणी अशी प्रथा आहे बघा, त्याच्यावरचा नारळ फोडून खाल्ला जातो. भरपूर जण म्हणतात की देवी स्वरूप आपण तो नारळ पोजलेला आहे, मग तो नारळ आपण फोडून कसा खाणार? मनामध्ये एक भीती असते की आपण तो नारळ फोडून कसा खाणार. बघा आमच्या इकडे तर घटावरचा नारळ घेतला जातो आणि तोच फोडला जातो. कधी? ज्यावेळेस घट हलवतात त्यावेळेस घटावरचा नारळ उचलून फोडला जातो आणि तो नारळ आपण जर प्रसाद रूपी जर खाल्ला असं म्हटलं जातं की आपण ज्या काही सेवा केलेल्या आहेत त्या सगळ्या सेवा त्या नारळावरती म्हणजे सात्विक लहरी त्या नारळामध्ये असतात आणि ती प्रसाद रूपी आई आपल्याला देत असते, त्यामुळे तो नारळ फोडून आपल्याला खायचा आहे आणि त्याचा प्रसाद बनवून आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीने तो नारळ फोडून खायचा आहे. कोणी कोणी खात नाही, मग आम्ही तो घरामध्ये बांधून ठेवू का, मग आम्ही तो कलशावरती मांडू का किंवा पाण्यामध्ये सोडून देऊ का? बघा आता आपण देवीचं स्वरूप म्हणून तो ठेवत असतो, पण त्याच्यामध्ये सात्विक लहरी असतात, प्रसाद रूपी तो नारळ झालेला असतो, एक प्रकारे आपण सेवा केलेली असतात आणि तो प्रसाद आपल्याला देवी आईने दिलेला असतो. त्यामुळे मला तर असं वाटतं की तो नारळ तुम्ही फोडून खाल्ला पाहिजे प्रसाद म्हणून.
आता तुमच्या मनाला काय पटेल किंवा तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही बघायचं आहे. फक्त मंगल कलश म्हणून तो नारळ ठेवू नका, कारण तो आपण मंगल कलश म्हणून वेगळा नारळ ठेवलेला आहे आणि हा घटाचा नारळ वेगळा असणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला घटाच्या सगळ्या वस्तू व्यवस्थित विधिवत विसर्जन करायच्या आहेत. तुम्हाला समजलं असेल. त्याच पद्धतीने आता हा अखंड दिवा आहे. अखंड दिव्याला डायरेक्ट विझवायचं नाही, स्वतः तो जेव्हा शांत होईल त्यावेळेस त्याला शांत होऊ द्यायचं आहे. तुम्ही फुंकर मारून वगैरे त्याला फुकायचं नाही, हे देखील तितकंच महत्वाचं आहे. नाही तर आता घट उठलेले आहेत, मग आता दिव्याचं काय करायचं म्हणून तुम्ही विझवून टाकाल, फुकून द्याल, तर तसं करू नका. स्वतः जेव्हा तो शांत होईल तेव्हा त्याला शांत होऊ द्यायचं आहे, स्वतःहून त्याला विझवायला जायचं नाही. अशा पद्धतीने आपल्याला या सगळ्या गोष्टी तुम्हाला उचलायच्या आहेत. त्याच पद्धतीने जी पुरणाची आरती केलेली आहे त्याच्या आता जे त्याच्यातील आता तूप टाकलेलं आहे, भरपूर ठिकाणी ते पुरण नंतर सगळ्यांनी प्रसाद म्हणून खाल्लं जातं. तर तुमच्या भागात कशा पद्धतीने केलं जातं ते तुम्ही बघायचं आहे. त्याच्यातील जे का आता आपण त्याच्यात वात पेटवणार आहोत, अर्थात ते काळं वगैरे होणार आहे, तर काळा भाग काढून तुम्ही खाल्ला तरी देखील चालेल. आणि राहिलेला जो आहे तुम्ही बाहेर न फेकता, निर्माल्यात न फेकता तो पक्ष्यांना टाकायचा आहे. आणि अशा पद्धतीने पुरणाच्या दिव्याचं देखील तुम्हाला व्यवस्थित सोय करायची आहे, म्हणजे पुरणाची आरती वगैरे झाल्यानंतर. आता देवाची तळी कशी भरायची या संबंधीचा व्हिडिओ लवकरच घेऊन येईल. तळी कशी भरायची हे सगळे देखील अतिशय महत्वाचं आहे. भरपूर ठिकाणी देवीची तळी देखील भरली जाते. आणि देवपूजा कधी करायची, तर घट हलल्यानंतर लगेचच देवपूजा करायला घ्यायची का, तर नाही, त्या दिवशी तुम्ही देव हलवायला जाऊ नका. बघा, प्रत्येकाच्या घरोघरी वेगळी पद्धत आहे. कोणी कोणी घटस्थापनेची टाक कुलदेवीची मूर्ती आपल्या घटीच बसवलेली असते, बाकीचे देव कोणी कोणी रोज पूजत असतं.
फक्त कुलदेवीचा
जसं की सांगितलं प्रत्येकाची गाव जसं की सांगितलं गाव वेश ओलांडली की प्रत्येकाची परंपरा पद्धत सगळी वेगळी असते. आता जसं की गेल्या वेळेस सांगितलं तर आमच्या इकडे सगळे देव घटी बसवले जातात, म्हणजे घटाच्या जागेला कुलदेवीचा टाक मूर्ती ठेवली जाते, पण मंदिरामध्ये देखील सगळे नागवेलीच्या पानामध्ये देव बसवले जातात. तर ते देव सगळे विजयादशमीच्या दिवशी तुम्हाला स्वच्छ धुवून स्वच्छ करून त्यांची देवपूजा विजयादशमीच्या दिवशी सकाळ उठून तुम्हाला करायची आहे. त्या दिवशी तुम्हाला करायची आहे, म्हणजे दसऱ्या दिवशी तुम्हाला देवपूजा करायची आहे. देव वगैरे सगळे स्वच्छ घासून वगैरे घ्यायचे आहेत आणि त्या दिवशी तुम्हाला देवपूजा करायची आहे. आणि जो काही नैवेद्य तुम्ही केला असेल तो नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला घट हलवायचे आहेत, फुलोरा अष्टमीच्या तिथीला बांधायचा आहे. त्याच पद्धतीने आपल्याला देवपूजा ही विजयादशमीच्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी करायची आहे. अजून देखील तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारायला अजिबात विसरू नका. आपल्या चॅनलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन नक्कीच केले जाते. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.